मला हे सांगा rajthackery, तुमचे जी मुलं आहेत, तुमच्या ज्या अवलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या? हा, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःचे लेकरं IBDP मध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका.
धनंजय मुंडे असतील, कराड असतील, आता भैयाजी जोशी यांची पाठराखणाचा गुन्हा स्वतःवरती.
गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्याने नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. खरं Maharashtra त कुठलीही गोष्ट म्हणजे तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना, तर ज्या कुटुंबाचं घरातला माणूस गेला ना, त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे. हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, साऊथच्या एखाद्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण Maharashtra ने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे आणि जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्तेसारखे फालतू लोकं जी आहे, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात हा पडतो, ह्याचा काही संबंध नाही. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका प्राण्याची आठवण येते, पग. पग नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस. याची बुद्धी याच्या केसांमध्ये अटकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला झटके येतात आणि झटके येऊन तो काही बडबडतो. मी पुन्हा सांगतो, गुणवंत सदावर्ते, तुम्ही कृपया राजसाहेबांवर बोलायला जाऊ नका, तुमची तेवढी लायकी नाही आहे. तुम्हाला घराच्या बाहेर येऊन लोक मारतात, अख्खा Maharashtra तुम्हाला शिव्या देतो, अख्ख्या STच्या कर्मचाऱ्यांना देशदौडीला लावणारे तुम्ही साहेबांवर बोलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर एक दिवस Maharashtra सैनिक तुम्हाला रस्त्यात तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटतं, येणाऱ्या आगामी नगर निवडणुका आहेत त्यामध्ये देखील हा विषय जातीपातीचा, प्रांताचा
अहो, हे सुरुवात ही निवडणुकीसाठीच आहे. mumbai महानगरपालिकेच्या गुजराती मतांवर लक्ष ठेवून ही त्यांनी केलेली वक्तव्य आहेत. हे काय वेडे आहेत का? हे येतात आणि Maharashtra त काहीतरी बोलतात. हे घाटकोपर यांनी mumbai पासून वेगळी केली आता, म्हणजे याने प्रांतवार रचनेच्या आतमध्ये जाऊन mumbai चे पण वेगवेगळे भाग केले. गिरगाव मराठी माणसाची, दादर मराठी माणसाचं, घाटकोपर याचं, बोरिवली त्याचं. तुम्ही कोण आहात? हे जोशी कोण आहेत ठरवायला की mumbai चा कुठला विभाग कोणाचा, कुठल्या भाषेचा? मग हे जाऊन मुंबऱ्यात बोला, तुमच्यात हिंमत असेल तर. पण तुम्ही बरोबर अशाच ठिकाणी जाऊन बोलता जिथे तुमची वोट बँक आहे. माझी गुजराती भाषिकांना पण सल्ला आहे की कृपया यांची वक्तव्य नीट ऐका, ही का वक्तव्य करतात आणि त्याचा नुकसान कोणाला होतं. आम्ही म्हणायचं का छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर 2 वेळा हल्ला केला, 2 वेळा आम्ही तिथं ताबा मिळवला म्हणजे सुरत आमचं, असं म्हणतो का आम्ही? नाही ना. त्यामुळे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास ठेवा आणि त्यांनी जे नियम आम्हाला ठरवून दिलेत, बाबासाहेबांनी ठरवून ठेवलेल्या नियमांचं आम्ही पालन करतो. प्रांतवार रचना जी झालेली आहे त्यांचं आम्ही पालन करतो. Maharashtra त मराठी आम्ही नाही जाऊन बोलत गुजरातमध्ये की हे मराठी Maharashtra चा भाग आहे.
मग तुम्ही का सतत येऊन आम्हाला चिडवताय? तुम्ही सतत येऊन या गोष्टी का करताय? का गुजराती आणि मराठी वाद लावताय? गुजराती मराठी वाद लावणारे भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत. त्यांची इच्छा असते की यांच्यावर हल्ले व्हावे. त्यांच्यावर हल्ले झाल्याच्या नंतर हे जाऊन त्यांच्याकडे जाऊन सांगणार, बघितलं तुम्हाला मनसेवाल्यांनी मारलं, आता आम्ही तुमचे वाली आहोत, आम्ही तुमच्या आका आहोत. हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. गुजराती माणसांनी पण यांच्या भाषा समजून घेतल्या पाहिजेत की हे का बोलतात, यांची काय इच्छा आहे. हे सगळं mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चालले. आज गुजराती माणसाच्या घरात भांडी घासतील, उद्या निवडणुकीच्या वेळेला मराठी माणसाच्या येऊन पण पायात हे लोटांगण घालायला मागे पुढे बघणार नाही.